हाय गाईज, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे रॉयल ब्ल्यू कलर, पण तो काही भेटला नाही म्हणून म्हटलं चला आपल्याकडे नेव्ही ब्ल्यू आहे तोच घालूया. आणि श्राऊकडे स्काय ब्ल्यू कलरच्या 2-3 ड्रेसेस आहेत, तर तिला एक स्काय ब्ल्यू कलरची फ्रॉक घातली आहे आणि तिचं म्हणणं आहे की मला शर्ट घाल, ते बघा म्हणून शर्ट घेऊन बसली आहे. इकडे श्रावा इकडे. तर चला आज तिसरा दिवस आहे, म्हणजे 3 दिवस झाले नवरात्रीला आणि ब्लॉग सुरू केलाय मी संध्याकाळच्या 7 वाजता. हो ना, इकडे चल. तिला तिच्या आवडतीचा ड्रेस घालून नाही दिला म्हणून मूड ऑफ आहे. तिच्या आवडतीचा शर्ट घालायचा होता तिला, पण तो मी तिला घालून नाही दिला. तिला म्हटलं फ्रॉक घाल, तर म्हणून एवढा मूड ऑफ झालाय. हो ना बाळा, एवढा राग आला तुला, एवढा राग आला.
जवळजवळ 2 दिवस होत आले आणि तेव्हापासून ना माझ्या डोक्याची एक साईड खूप दुखतीये. काय झालंय काही माहीत नाहीये. एकदा दोनदा डॉक्टरांना विचारलं, ते म्हणतायत की एक तर तुमचं जेवण वेळेवर नसेल किंवा मग तुमची झोप वेळेवर नसेल. आता ह्या दोन्ही गोष्टी माझ्या वेळेवर नाही, त्यामुळं पण होत असेल. आणि मी काय करते, सकाळचं जेवण आहे ना बरंचसं उशिरा करते, 3-4 वाजता जेव्हा भूक लागेल तेव्हा. तोपर्यंत माझी जी काही कामे असतात ती आवरून घेत असते आणि त्यामुळं पण होतं. आणि त्यानंतर हे जे व्हिडिओचं शूट करा, एडिट करा, ह्या ज्या गोष्टी जातात ना त्या पण मला दिवसभर पुरतात किंवा मग रात्री पण बरंचसं लेट होऊन जातं एडिट वगैरे करायला, त्यामुळं झोप पण प्रॉपर होत नाही, त्यामुळे पण मे बी डोकं दुखत असेल. आज म्हटलं होतं की ब्लॉग वगैरे शूट करायचा नाही आपण काही. एकतर पहिली गोष्ट काय होती, डोकं दुखत होतं आणि दुसरी गोष्ट अशी होती जाऊ दे आज कंटाळा आलाय आज थोडंसं थांबूया. तसा पण उशीर झाला होता मला सकाळचं काम आवरायला. पण नंतर असं झालं की आपण ठरवलंय नवरात्रीचे 9 दिवस शूट करूया म्हणून. आणि आता जवळजवळ संध्याकाळचे 7 वाजले. संध्याकाळची जी छोटी मोठी कामं असतील ना ती तिथं मी आवरून घेते. तर पहिल्यांदा जी भांडी होती ती लावून दिली. आणि श्राऊचं कसं असतं माहिती आहे का, झोपायला ती एकटी काही झोपत नाही. आई तू पण माझ्यासोबत झोप, आणि मी एकटी ब्लँकेट घेऊन पण नाही झोपत, तू पण एक ब्लँकेट घे, आपण दोघी जणी 2-2 ब्लँकेट घेऊ आणि छान झोपू. तर तिच्यासाठी पण मला ब्लँकेट घेऊन झोपावं लागतं. संध्याकाळच्या टायमिंगला घर एकदम स्वच्छ आणि छान आवरलेलं असलं की आपल्याला पण फ्रेश वाटतं आणि येणाऱ्यांना पण फ्रेश वाटतं. संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे करायला पण छान वाटतं. म्हणून म्हटलं चला पहिल्यांदा आपण पटपट जो काही पसारा घातलाय ना घरामध्ये तो आवरून घेऊयात. आता इथं ब्लँकेट तर असतच असतात, पण जे नाही त्या खेळण्या आम्हाला सगळ्या गोळा कराव्या लागतात. तर इथं चिऊ कऊ त्याच्यानंतर पर्स वगैरे सगळं काही लागत असतं. म्हटलं चला तेच ठेवून देऊयात. आता मी आवरलं, हे काही जास्त वेळ असंच राहणार नाहीये, पण असंच आपल्या मनाच्या समाधानासाठी आवरून ठेवायचं की नको आपण काहीतरी काम केलंय किंवा सगळं स्वच्छ ठेवलेलं आहे.
पुढच्या 10 ते 15 मिनिटांमध्ये ह्या सगळे टॉईज वगैरे ह्या रूममधून त्या रूममध्ये, आता मी किचनमध्ये स्वयंपाक करणार आहे ना, तर तिला ज्या काही खेळण्या खेळायच्या आहेत किंवा चिव म्हणा आणखी काही गोष्टी आहेत त्या सगळ्या ती किचनमध्ये घेऊन येते आणि तिथं येऊन ती खेळत बसती. आत्ता पण मी आवरते तर ती गाडीवरती तिची गाडी खेळतीये, ती खेळतीये म्हटलं तोपर्यंत चला आपलं जे काही काम आहे ना ते आवरून घेऊयात.
कोण झोपलं? कोणाला झोपी लावलं तू? चिवला का? तू इथं का बरं अटकवलं चिवला त्यांना? चिवलांना नाही तर का अटकवलं? का बरं ग? बाप्पा आण ना, जाई ना लवकर. बाप्पा करायचं, बाप्पा आण जा. असे कांदे इथं भाजायला ठेवून दिले आणि बटाटे उकडायला ठेवले. म्हणलं आज आहे ना बटाट्याचा मस्त काळा रस्सा भाजी करूया. कांदे बऱ्यापैकी भाजत आलेत आणि मसाला पण काढून झालाय. अजून कुठे चिव? अजून चिव आणून लाव ना, जा आणून आण. असं ती कशासोबत पण गोड खेळली ना तर मला बरं होतं, म्हणजे माझा स्वयंपाक वगैरे होऊन जातो. एक एक चिव आणते आणि रॅकला अटकवतीये, तर ठीक आहे जाऊ द्या. आणि आज मी ठरवलंय की आपण आहे ना बटाटा काळा रस्सा भाजी करूया. तर आज ब्लॉग शूट करायला पण बराचसा टायमिंग होऊन गेला, संध्याकाळी शूट केला. असं तर होत नाही की लवकर शूट करायला चालू करत असते, पण आज असं झालं ना कालच्या ब्लॉगचे कामं, ब्लॉग एडिट करा, ते शूट करा, ते पोस्ट करा, यामध्ये 2-3 तास कसे निघून जातात ना समजत नाही.
जू जू बाला ए बाबा रे.
पैठणी तर मोठ्या हौसाने घातली आहे, पण थोडंसं काम झालं आणि त्यानंतर आठवलं का नको आपला स्वयंपाक करायचा आहे आणि एखादा तरी स्वयंपाकाचा डाग लागला ना तर मग ती साडी डायरेक्ट ड्राय क्लीनला द्यावा लागेल आणि ती काय मला परवडणार नाही. त्यापेक्षा आपल्याकडे एखादा ड्रेस असला ना ह्या कलरचा तर तो ड्रेस घालूया, साडी नको आहे. काय ग शोध ना शोध ना. तर चला आधी मी साडी वगैरे चेंज करते आणि त्यानंतर आज मस्त बटाट्याची रस्सा भाजी करायची आहे. एकीकडे भात टाकून दिलाय आणि एकीकडे बटाटे पण उकडून झाले आहेत माझे. तर आता फक्त मसाला काढून त्याला परतून घ्यायचं आहे आणि भाजी टाकून द्यायची आहे आणि पीठ मळायचं आहे. म्हणून मला आठवलं की नको साडी जर पीठ मळताना पीठ जर उडालं किंवा डाग पडले तर उगीच खराब होऊन जाईल, म्हणून आधी साडी वगैरे चेंज करते आणि त्यानंतर मग राहिलेला स्वयंपाक करते. स्टेट येऊन काय म्हणणं आहे आपलं श्रावा, काय करते तू पिलू? <laughs> इकडे इकडे इकडे. ही पैठणी ना मी माझ्या बहिणीच्या लग्नाला घेतली होती. आता जवळजवळ 3-4 वर्ष झाले तिच्या लग्नाला.
आणि अजून पण एकदा फक्त ड्राय क्लीन केलेली आहे आणि खूप छान आहे, एक दोनदाच घातलेली होती मी.
कट टू डे 2. तर रात्री श्रावणीना बराचसा त्रास दिला. मी म्हटलं होतं ना तुम्हाला तिची तब्येत थोडीशी खराब आहे, तर तसंच काहीसं झालं होतं. तिने इतका त्रास दिला ना की जवळजवळ 12:30 वाजेपर्यंत ती जागीच होती, ती काही झोपली नाही आणि त्यामुळं मग आम्ही सगळेच वैतागून गेलो होतो तिला. त्यानंतर ती बरीचशी प्रयत्न केल्यानंतर भैया तिची नजर काढ, हे कर ते कर, असे बरेचसे प्रयोग केले आणि त्यानंतर तिला झोपी लावलं. आता ती झोपलेली आहे, आज काही ती लवकर उठणार नाही, जवळजवळ 9-9:30 वाजता उठेल, कारण की रात्री पण ती जरा लेट झोपलेली आहे. त्यामुळं म्हटलं चला आता सकाळची जी काही आपली कामं आहेत ना स्वयंपाकाची वगैरे ती आवरून घेऊयात. तसं पण ती जर झोपलेली असली ना तर माझे कामं पटपट होतात, नाहीतर तिचं कसं असतं ना सकाळी फक्त आई तूच मला घे, माझ्या भावाकडं पण जात नाही आणि यांच्याकडं पण जात नाही. तिचं असतं की आई तूच मला घे, तू मला लगेच खायला दे किंवा मग काय असेल ते दे, पण तूच दे सगळं काही माझं तूच कर. त्यामुळे ती जोपर्यंत झोपलेली असते ना तोपर्यंत माझे जे काही कामं असतात ना ते पटपट होऊन जातात. तर आता सकाळची थोडीशी धावपळ चालू आहे. एकीकडे चहा बनवायला टाकला, तुमच्यासोबत गप्पा मारता मारता माझा चहा पण उकळला आहे आणि एकदम छान चहा झाला आहे. चला आधी आम्ही चहा वगैरे घेतो आणि त्यानंतर तुम्हाला मी सोयाबीनची रेसिपी दाखवते. आता भेंडी आणि सोयाबीन सोबतच करून घेते. गरम पाण्यामध्ये सोयाबीन टाकली होती भिजायला, त्यानंतर ती बऱ्यापैकी भिजली आहे. आणि इकडं मस्त अशी भेंडी माझी बनवून रेडी झालेली. भेंडीचा पण कलर एकदम छान झाला आहे. आणि आता तुम्हाला सोयाबीनची रेसिपी दाखवते. सोयाबीन बनवण्यासाठी मी इथं कढईमध्ये तेल गरम केलं आहे, त्यामध्ये थोडेसे जिरे टाकले, थोडासा कढीपत्ता आणि एखाद्या 2 हिरव्या मिरच्या कापून टाकायच्या. त्यानंतर आपल्याला सोयाबीन मस्त अशी धुवून घ्यायची आहे. तर मी आधी गरम पाण्यामध्ये तिला भिजत घातलं आहे, म्हणजे गरम पाणी केलं जवळजवळ बऱ्यापैकी कोमटपेक्षा जास्त, आणि त्यामध्ये तिला 15 ते 20 मिनटं भिजायला घालून दिली. इकडं मस्त जिरे तडतडले की त्यामध्ये कांदा टाकायचा आणि तो छान फ्राय करून घ्यायचा. आता ही सोयाबीन ना आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायची. तुम्ही 3 किंवा त्याच्यापेक्षा जास्त पाण्याने पण धुवू शकता, जेणेकरून त्याच्यामधला जो वास असतो किंवा खराब पाणी असतं ना ते सगळं निघून जातं. आता गरम पाण्यामध्ये एकदा उकळल्यानंतर मी तर तिला पूर्ण पिळून पिळून धुते. आता तुम्हाला दाखवते, एवढं पिवळं पाणी निघतं ना की बस. आणि तिला एकदम प्रेस करायचं जेणेकरून तिच्यामधलं सगळं पाणी निघून जाईल आणि त्यानंतरच आपल्याला दुसऱ्या पाण्यामध्ये टाकायची. अशी प्रोसेस जवळजवळ तुम्ही 3 ते 4 वेळेस रिपीट करू शकता. त्यानंतर एकदम सोयाबीनचं पाणी क्लिअर आलं की आपली सोयाबीन बनवायला रेडी आहे.
सोयाबीन आपली छान धुवून झाली आणि इकडे कांदा पण छान परतून झालाय, असा थोडासा सोनेरी रंग आला. यामध्ये आता आपल्याला आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. तर ही आधी टाकली तर जळून जाते, त्यामुळं थोडेसा कांदा परतत आला की त्यानंतर टाकायची, जेणेकरून ती पण छान परतल्या जाते आणि आपल्याला हलवताना कढईला पण खाली चिटकत नाही. आलं लसणाची पेस्ट परतून झाली की त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे टोमॅटो, तो पण सॉफ्ट होऊस तर चांगला परतून घ्यायचा आणि सॉफ्ट होण्यासाठी त्यामध्ये आपण मीठ पण ॲड करू शकतो. मीठ टाकल्यानंतर पटकन सॉफ्ट होतो आणि परतला पण जातो. तर मी यामध्ये टाकले थोडेसे मसाले. मसाल्यामध्ये टाकायचे आपल्याला मीठ, हळद, मिरची पावडर, त्यानंतर धना पावडर आणि जिरे पावडर आणि कांदा लसूण मसाला. मिरची पावडर प्रमाणात टाकायची, जेणेकरून आपण पहिल्यांदा हिरवी मिरची पण टाकलेली त्यामुळं मग जास्त तिखट व्हायला नको आणि कांदा लसूण मसाला टाकल्याने आणखीनच छान टेस्ट येते. तर हे सगळं टाकल्यानंतर छान परतून घ्यायचं आणि थोडासा गरम मसाला पण तुम्ही ॲड करू शकता. मसाला चांगला फ्राय झाला की त्यामध्ये आपल्याला सोयाबीन ॲड करायची, पण या सोयाबीनमध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाही, चांगली पिळून घ्यायची. त्यामधलं पाणी असलं तर मग सोयाबीनची टेस्ट काही एवढी छान लागत नाही, त्यामुळं सोयाबीन एकदम कोरडी करून घ्यायची आणि त्यानंतर याला परतून घ्यायची. आता याला आहे ना 10 ते 15 मिनटं लागतात पूर्ण सोयाबीन छान फ्राय व्हायला आणि एकदम अशी क्वांटिटी थोडीशी कमी होऊन जाते आणि एकदम सॉफ्ट सॉफ्ट होते. थोडीशी अशी भाजल्यासारखी झाली ना सोयाबीन मग काढून घ्यायची, जेणेकरून त्याची टेस्ट पण छान लागते आणि मेन म्हणजे तिचा कलर पण चेंज होतो. बघा आपली सोयाबीन एकदम छान परतून झाली, निम्मी क्वांटिटी झाली तिची आणि आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आणि आपली सोयाबीन खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर सोयाबीनची रेसिपी आवडली असेल ना तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान आणि टेस्टी होते. तर चला सोयाबीनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.